गेल्या 8 ते 9 महिन्यांपूर्वी एकाची हत्या करण्यात आली होती. त्याच हत्येचा सूड घेण्याकरिता एका युवकाला राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील यशवंत लॉन्स येथे घेरले. 6 ते 7 जणांनी चाकू तलवारीने हल्ला केला. त्याला गाडीवर बसवून म्हाडा कंपोस्ट रस्त्यावर नेऊन फेकण्यात आले. याचीच माहिती मिळताच मृतकाच्या नातेवाईकांनी रात्रीच राजापेठ पोलीस स्टेशन धाव घेऊन आरोपीच्या अटकेची मागणी केली. 22 ऑगस्टच्या सकाळी पुन्हा पोलीस आयुक्तालयावर शेकडोंचा जमाव झाला. यात राजापेठ डीपी पोलिसांनी 2 अल्पवयीन मुलांसह 4 आरोपींना ताब्यात घेतले. मात्र राजापेठ पोलिसांनी रात्री कोणतीच कारवाई केली नाही, तर या खुनात दुसऱ्यांचा हात असल्याचा आरोप करीत नातेवाईकांनी इतर आरोपींच्या अटकेच्या मागणीकरिता पोलीस आयुक्त कार्यालय येथे शेकडोंचा जमाव झाला.
माझं नाव साक्षी रोटके आहे. माझा भाऊ यश विलास रोटके हा नाही का त्याच्या फ्रेंड्सला भेटायला सातपूर्णा इथे गेला होता. तिथे नाही का 12 मुलांनी त्याला तलवार लावून उचललं आणि त्याचा एक फ्रेंड होता आकाश रामटेके, त्याला पण त्यांनी तलवार मारली, डोक्याला लागलाय त्याला आणि माझ्या भावाला उचलून नेलं त्यांनी, त्याला खूप त्यांना मारून टाकलं माझ्या भावाला त्यांनी.
काल 9 वाजतापासून रिपोर्ट नाही गेला राजापेठला.
9 वाजतापासून रिपोर्टला गेलो आम्ही.
जेव्हा तुमचा मुलगा येईन म्हणे तेव्हा रिपोर्ट घेतो म्हणे आम्ही, तेव्हा तुमचा मुलगा येईन. खोटे नावं टाकू राहिले म्हणे, तुम्ही खोटे नाव फसू राहिले म्हणे.
जेव्हा तुमचा मुलगा येईन म्हणे तेव्हा आम्ही रिपोर्ट घेणार म्हणे.
लय
राजापेठवाले आमचं बिलकुल ऐकून नाही राहिले.
एक व्यक्ती तिथे
प्लीज आमचा इथं रिपोर्ट घ्या.
घटना केव्हा घडली?
जाग्यावर. 9 वाजताची आहे, 8:30 वाजताची,
9 वाजता, 9, 9:15ला रात्री.
आणि जाग्यावर होता पोरगा, तो माणूस पाहिले त्या माणसाचं नाही ऐके.
त्या अनिल काळे म्हणून एक माणूस आहे, त्यांनी पूर्ण ही घटना पाहिली आणि त्यांनी सांगितल्यावर त्यांनी ऍक्शन नाही घेतलं राजापेठवाल्यांनी.
अनिल काळे माणूस, त्यानं घटना डोळ्याला बघितली तरी नाही घेतला ऍक्शन.
कारण काय असावं सगळं?
कारण त्यांना त्यांची जुनी दुश्मनी काढली, त्यांना व्हिडिओ टाकत आहे.
जुनी दुश्मनी काढायची होती.
तिच्या डीपी वाल्यांनी तो व्हिडिओ पाठवला होता, सर माझ्या पोरांना हे माराचे व्हिडिओ टाकतात म्हणून.
बरं, आता एक कशा कोणत्या मागणीसाठी या ठिकाणी जमले तुम्ही लोक सगळे?
न्याय अजून आरोपी
न्यायासाठी आरोपी आम्ही जे म्हणताय ते अटक करा.
आरोपी अटक होना, होना भी आरोपी है और जो हम बोल रहे हैं वही होना हमारे को, नाबालिग लगेंगे नहीं बस।
जे आरोपी आतापर्यंत आमची रिपोर्ट झाली असती तर पूर्ण अटक झाली असते. आता कालपासून फक्त दोनच भेटले म्हणते, फक्त दोनच आरोपी भेटले म्हणते.
एक सुद्धा आरोपी अजून अटक नाही झालेला आहे. काय करत आहे पोलीस? काल 9 वाजतापासून रिपोर्ट झालेला आहे आमचा.
तो सतीश पालवेची कारवाई आहे पूर्ण, सतीश पालवेची कारवाई आहे.
बैठ जाओ, काहून बैठो. हे पुऱ्या ह्या प्रकरणमध्ये करण डेंडवालचा हात आहे आणि जे जे करू दे सगळं करण डेंडवाल करू दे. जेवढी मर्डर होऊन राहिले, जसा तो रोहित मंडलेचा झाला त्याच्यात करण डेंडवाल होता आणि याच्यातही तोच.
वो भी पकड़े नहीं गया है अभी तक.
हे जे जे जेवढी आहे पिलांचे जेवढी हे पोरं सगळे त्याच्याच भरोश्यावर आहे. एवढं आहे म्हणणं का फक्त त्याले करा आणि जे जे फरार आरोपी आहे त्यांनी अटक करा, जे जे आहे ते करा सगळं.
तलवार लागली होती उसको.
हा, ज्याला तलवार लागली आहे त्याला नाही बनवून राहिले पोलीसवाले, त्याला शिव्या देऊन सगळं खोटं लिहिलं, 24 बनवून राहिले. नाही तू शिव्या, त्याला शिव्या देऊन सगळं खोटं खोटं बनवलं आहे राजापेठवाल्यांना.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.